पाठ बारा. वारलीचित्रकला. वारली ही आदिवासींची एक जमात. मुख्यत्वे ठाणे जिल्ह्यात या जमातीचे वास्तव्य दिसून येते. डहाणू आणि पालघर जिल्ह्यातील परिसरात राहणाऱ्या वारली जनजातींची वैशिष्ट्यपूर्ण चित्रशैली म्हणजेच वारलीचित्रकला. आदिवासी हे बहुधा झोपड्यामध्ये आढळतात. भिंती बनविण्यासाठी झाडांच्या फांद्या, माती आणि शेण यांचे मिश्रण वापरले जाते. लाल गेरूने रंगवलेली भिंत वारली चित्रांची पार्श्वभूमी असते. वारली चित्रकलेसाठी एक पांढरे रंगद्रव्य आणि त्याला घट्टपणा यावा म्हणून तांदळाची पिठी आणि डिंक असतो. कुंचला म्हणून दातांनी चावलेली बांबूची लवचिक काडी वापरतात. वारली चित्रकलेत केवळ पांढरा रंगच वापरतात. वारली चित्रांमध्ये प्रामुख्याने त्रिकोण, गोल, चौकोन, आयत या भौमितिक आकृतींचा वापर केला जातो. या चित्रांचा मध्यवर्ती भाग विशेष करून तारपा आहे. पारंपरिक वाद्य वाजवणारा पुरुष मध्यवर्ती उभा असून त्याच्या भोवती गोलाकार रचनेत नृत्य करणारे स्त्री पुरुष अशी कलाकृती असते. याखेरीज पशु, पक्षी, वृक्ष, शिकार, मासेमारी, उत्सव आणि नृत्य, शेती, धान्याचे कोठार, बैलगाडी, विविध कामे करणारे स्त्री पुरुष, वारली जमातीचे देवदेवता इत्यादी वारली जीवनाशी संबंधित चित्रे पाहायला मिळतात. त्यांच्या चित्रात वारली संस्कृती आणि परंपरा व त्यांच्या सभोवतालच्या परिसरातील निसर्ग असा वारली चित्रकलेचा परिपोष मिळतो. वारली चित्रकलेला जगभरात प्रसिद्धी मिळाली ती जिव्या सोमा मशे या चित्रकारामुळे. एक हजार नऊशे पंचाहत्तर साली तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी कलाकार व त्यांच्या कलात्मक वस्तू जगासमोर याव्यात आणि त्यांच्या कलाकृतींना बाजारपेठेत मोल मिळवा यादृष्टीने देशभरात मोहीम सुरू केली होती. याच शोधमोहिमेतून भास्कर कुलकर्णी यांना आदिवासी पाड्यावरचा वारली चित्रकार जिव्या सोमा मशे हा हिरा गवसला. जिव्या सोमा मशे यांना वारली चित्रकारीबद्दल एक हजार नऊशे शहात्तर साली भारत सरकारने राष्ट्रपती पुरस्कार देऊन गौरव केला. दोन हजार अकरामध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. बेल्जियमच्या राणीने मशे यांना सतरा लाख रुपयांची बक्षिसे दिली होती.
तर जपानच्या मिथिला म्युझियमचे डायरेक्टर होसेगवा यांच्या हस्तेही मशेंचा गौरव करण्यात आला होता. एक हजार नऊशे शहात्तर साली तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अली यांनी मशे यांना साडेतीन एकर जमीन पुरस्कार स्वरूपात देण्याची घोषणा केली. दोन हजार अकरा साली राहुल गांधी ठाणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांना जमिनीची कागदपत्रे सुपूर्द करण्यात आली. वारली चित्रकलेला आता देशभरात प्रसिद्धी मिळालेली आहे. दुर्गम भागातील वारली चित्रकला सातासमुद्रापार पोहोचलेली आहे. वारली चित्रकला शिकण्याचे कलावर्गही बऱ्याच ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. पर्सेस, कपडे, चादर, उशींचे कव्हर, फुलदाणी अशा अनेक वस्तू वारली चित्रकलेने सुशोभित केल्या दिसून येतात.